हाय, नमस्कार. I hope सर्वजण छान असणार आहे. तर रुद्रची परीक्षा चालू असल्यामुळे रुद्रचा आता अभ्यास घ्यायला लागतो. तर रुद्र दमवतं पण पण तर एवढा पण दमवत नाही. जर आपण त्याचं म्हणजे व्यवस्थित अभ्यास घेतला ना तर बसतं करायला. तर आता ते रेग्युलर अभ्यास वगैरे म्हणजे व्हॉट्सअपला मॅडम ते पाठवत असतात, मग तेवढं तेवढं घेते मी त्याचा अभ्यास जसं जमल तसं. तर काय झालं आहे त्या यूट्यूबच्यामुळे म्हणजे यूट्यूबमध्ये जरा जास्त लक्ष असल्यामुळे थोडं का होईना त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. तर आता जाणार तो पुढल्या वर्षी पहिलीला, तर लक्ष देते त्याच्याकडं. आणि त्याच्यानंतर मग रुद्रला रुद्रची पण फरमाईश होती की पनीर पाहिजे आणि मला पण थोडी चटक आली की पनीर खावं. तर मग आहोंना बोलले की म्हणून मसाला करून घेते, मला पटकन पनीर वगैरे आणून द्या. तर एक आनंदाची गोष्ट आहे की मी सांगेन तुम्हाला, पण आम्ही ना एक बिझनेस म्हणजे चालू केलं आहे. तर स्वामींच्या कृपेने खरंच त्या बिझनेसमध्ये आम्हाला यश यावा. आणि अशा नवनवीन म्हणजे जे काही बिझनेस आहे ते मी नंतर तुम्हाला सांगेनच. तर हा मसाला घेतला आहे मी आणि भाज्या वगैरे मस्त आता टॅमॅटो वगैरे चिरून घेणार आहे. एक आपण मॅ मिक्सरला बारीक करणार आहोत ना, त्यामुळे ते काय मोठं कापलं तरी चालते. त्याच्यानंतर जे काय आपण चिरायला घेतो ते स्वच्छ धुवून ठेवायचं आणि पीठ वगैरे मस्त मळून वगैरे घेतलेलं आहे, कारण का चपात्या करणार आहे. तर भात पण झालेला आहे. तर पटापट आवरणार आहे स्वयंपाक, कारण का रुद्रला भूक लागतं, जरा लवकरच झोपतो तो त्यामुळे. तर मिरची मी चिरून घेतलेली आहे, ती आता भाजून घेणार आहे. मिरची कांदा मस्तपैकी एकदम बारीक गॅसवर भाजून घ्या तुम्ही. तर मला गडबड होती त्यामुळे मी फास्ट ठेवला आहे जरा गॅस. आणि त्याच्यानंतर टॅमॅटो जे काय आपण मोठे चिरून दोन टॅमॅटो घेतले, दोन कांदे घेतलेत. आणि तुमच्या घरामध्ये जशी मंडळी असणार आहे त्याप्रमाणे तुम्ही ग्रेव्ही करू शकता. कारण का कसं होते माहिती आहे का, दोन माणसं असेल तर ठीक आहे एवढा मसाला, पण तुमच्या घरात जास्त असतील ना तर तुम्ही थोडं कांदा टॅमॅटो जास्त यूज करा. त्याने काय होणार आहे, जी ग्रेव्ही आहे ना ती जरा जास्त होणार आहे. आणि खरंच खूप छान लागतं बरं का, या टाईपमध्ये नक्की करा आणि कमेंट तर नक्की करत जावा मला की कशी रेसिपी झाली ती. तर आता सर्व हा मसाला आहे ना मी परतून घेणार आहे छान असं. आणि मी ते शिजवताना थोडं तेल टाकलं होतं आणि दालचिनी आणि तो फुलाचं हे घेतलं आहे मी. यांनी काय होतं मसाला म्हणजे एकदम टेस्टी लागतं, त्यामुळे ते यूज करणार. आणि थोडंसं लसूण, थोडंसं होतं लसूण, त्यामुळे लसूण थोडंसं यूज केलं आहे. आणि याच्यामध्ये आलंसुद्धा टाका टाकू शकता, मी विसरले त्यामुळे मी शेवटला टाकणार आहे. तर आता परतून सर्व घ्यायचं आहे आपल्याला मसाला छानपैकी. आणि आता फायनली आपला मसाला पण मस्त भाजून झालेला आहे. तर आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण मसाला बारीक करतो ना त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे तुम्ही टाकू शकता. आणि लसूण आलं असतं ना ते जास्त मसाल्यामध्ये भाजू नका, तर काय होतं त्याने करवटपणा येतं मसाल्याला.
तर फायनली आपला वाटणसुद्धा झालेला आहे आणि खरंच झटपट आहे बरं का, आणि अगदी सोप्या पद्धतीत आहे पनीरचं. तर आता पटकन मसाला करून घेतला आहे. हे काय अजून आलेत नाही घेऊन पनीर, तोपर्यंत बोलू चपाती करून घेऊया. काय होते, चपाती मेन असते एखादा पदार्थ बनवायचं बोलल्यानंतर, कारण का भाजी वगैरे आम्ही सहज हौशीने बनवतो, पण चपाती भाकरी बोललं ना की जेवणाचं नको वाटतं. आणि सर्वांच्या बाबतीतच होत असणार आहे, माझ्या बाबतीत तर मला खरंच कंटाळा आहे चपाती आणि भाकरी बनवायचं, पण ते बनवायलाच लागतं आपल्याला. तर मस्तपैकी आता चपात्या गरमागरम बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते पनीर आणल्यानंतर मग पटकन पनीर पण करून घ्यायचं आहे, कारण का रुद्रला पण भूक लागते आणि गरम गरम असलं ना छान वाटतं जेवण. पहिले ना मला चपाती खरंच येत नव्हती. फर्स्ट टाईम मी चपाती केली होती, आमचं लव्ह मॅरेज आहे आणि लग्नाच्या अगोदर एवढं कुठं असतं हे जेवणाचं वगैरे. आणि त्याच्यानंतर ना फर्स्ट टाईम एक चपाती म्हणजे मी अशी मला लाटायलासुद्धा येत नव्हती आणि नकाशेच काढायची पहिले स्टार्टिंगला. आणि त्याच्यानंतर ना चपातीला एक फक्त फोड आला होता, तर मी एवढी खुश झाली होती की अरे माझी चपाती फुगली म्हणून. <laughs> तर अशा बऱ्याचशा आठवणी आहेत. आणि यांनी फायनली पनीर मला आणून दिला आणि हा पनीर आहे कृष्णाचा आणि खरंच खूप छान आहे हा पनीर, एकदम फ्रेश आहे, कृष्णा म्हणजे कृष्णाचा आहे आणि तुम्ही पण नक्की यूज करू शकता कृष्णाचं पनीर. बाकीच्याचं मला नाही आवडत, कारण का ते नसते बरोबर पनीर, त्यामुळे मी यूज पण करत नाही ते. आणि इथे सुहाना मसाला घेतला आणि छोटा पॅकेट मॅगी मसाला घेतला आहे. यांनी काय होतं माहिती आहे का, खरंच पनीर तुमचा एक म्हणजे हॉटेल टाईपच बनतं हे जर मसाले तुमच्याकडं असतील तर. आणि आता मस्त तेल वगैरे मी गरम करून घेतलं आहे आणि जे काही पनीर आणले ना ते आता थोडं म्हणजे ब्राऊन होईपर्यंत थोडंसं एकदम भाजून घेणार आहे. जास्त पण भाजू नका, त्याने काय होतं मग ते रबर असतं ना तसं लागतं जास्त भाजल्याने. आणि नॉर्मली भाजायचं, आणि जर भाजलंच नाही ना तर ते पिचपिचीत लागतं. तर थोडं का होईना तुम्ही नॉर्मल म्हणजे भाजू शकता, तुम्हाला आवडत असेल नसेल तर तुमची इच्छा. तर मी आता मस्तपैकी थोड थोडंसं ब्राऊन होईपर्यंत असं भाजून घेणार आहे पनीर ते. आणि त्याच्यानंतर आता काढून घ्यायचं ताटामध्ये. आणि पहिले पनीर भाजताना म्हणजे तेलात तेलात थोडंसं भाजायचं आणि म्हणजे त्याने काय होतं माहिती आहे का, एकदम मस्त भाजले जातात पनीर, चिटकत नाही मेन गोष्ट. आणि आता मसाला आहे तो आपण करून घेतलेला जो काही तुम्हाला मी दाखवला तर तोच मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि नमक, हळद जे काही आपले रेग्युलर मसाले आहेत ते मी यूज करणार आहे थोडं थोडं. आणि वाटीमध्ये ते मसाले मी जे तुम्हाला दाखवले होते ते मी आता त्यात मिक्स करून घेणार आहे छानपैकी.
आणि चुकून माझ्या हातून त्यात पाणी पडलं, तर तुम्ही पहिले पाणी टाकू नका. तर मसाला मस्त चांगला भाजून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पाणी टाका. तर माझ काय होतं माहिती आहे का, पाणी टाकलं ना की ते उडतं आणि मग चुकून जर आपल्या अंगावर वगैरे उडालं तर मग तो चटका खूप घाण असतो. तर त्यामुळे तुम्ही पण पहिले पाणी वगैरे ओतू नका, ते चुकून झालं मिस्टेक. तर मस्त की पहिले भाजून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी टाका. आणि फायनली आता मी झाकून ठेवले मस्त की.
मला खरंच जमत नव्हती पनीर म्हणजे असं बनवायचं वगैरे, कारण का मला रिस्की वाटायचं की म्हणजे किती अवघड असेल, कसं बनवायचं काय. तर मी फर्स्ट टाईम बनवलं होतं, पण मी रेसिपी टाकली नव्हती, कारण का मला माहीत नव्हतं कसं होईल काय. त्याच्यानंतर मग रुद्राचा वाढदिवस होता तेव्हा बनवली. तर आज थोडी तलप आली, तर मग ठीक आहे करूया घरात. आणि तेवढंच असं केलं ना म्हणजे मोजकंच असं, तर खरंच खूप छान लागतं ते, एकदम टेस्टी. तर मी आज बनवणार आहे आणि या सर्वांनी पनीर टिक्का बोलतात ना त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर थोडासा साजूक तूप आपल्या घरात असेल, आता आमच्या गाई वगैरे आहेत तर मग घरातच मी तूप वगैरे काढते, तर त्यातला थोडासा तूप मी त्यात यूज पण करणार आहे. त्यामुळे खरंच एक तुपामुळे पण टेस्ट थोडी चेंज होतं. तर आणि thank you, माझे व्हिडिओ सर्वजण बघतात आवडीनं आणि कमेंट पण सर्वांच्या खूप छान आहेत. आणि परत एकदा सांगते की लाईव्हचं तर लाईव्ह मला नाही आता शक्य होत, कारण का कसं आहे लाईव्हमुळे ना अशा नको त्या गोष्टी तर घडतातच, म्हणजे ह्याचं त्याला त्याचं ह्याला अशा या गोष्टी जरा जास्त घडायला लागल्या, त्यामुळे मी लाईव्हच बंद केले. आणि असं पण मला फोकस करायचं होतं माझ्या चॅनलकडं. आणि ठीक आहे, आता आपले व्ह्यू कमी आहेत, थोडे थोडे म्हणजे भरपूरच कमी आहेत, पूर्ण चॅनल आपला डाऊन झालेला आहे. पण ठीक आहे, प्रयत्न चालू आहेत, भले सहा महिन्यांनी वर्षाने चॅनल ग्रोथ घेईल, पण जे काही जे प्रयत्न मी करते ते स्टॉप करणार नाही, किती पण बोलतात ना अडचणी होते, कारण का चॅनल ओपन केला ना तेव्हापासूनच खूप म्हणजे चॅनलच मी ओपन केला अडचणीमुळे, म्हणजे प्रॉब्लेम होतो त्यामुळे. आणि त्याच्यानंतर चॅनलमध्ये खूप खूप सारे प्रॉब्लेम आले, तर नाही खचले नाही मी. आणि ह्याच्यापुढे माझे ब्लॉग व्हिडिओ येतील आणि मला माहिती आहे की मी आता ब्लॉग वगैरे जसे जसे टाकते ना रेग्युलर, तर थोडं का होईना त्याच्यात चेंजसुद्धा म्हणजे कळतं की आपण कसं करावं काय, एकदाच माणसाला बोलतात ना कळत नाही, तर मग थोडं थोडं का होईना पण त्या चॅनलबद्दल आपल्याला यूट्यूबबद्दल थोडं थोडं म्हणजे कसं एडिटिंग करायचं, कसं बोलायचं, काय काय दाखवायचं वगैरे असं समजतं. तर याच्यासाठी आणि जास्तीत जास्त ज्या मी टिप्स फॉलो करते ना त्याच तुमच्यापर्यंत पोचवत असते. आणि ज्यांना कोणाला पनीर टिक्का आवडते पण येत नाही कसं करायचं हॉटेल टाईप, आणि खरंच बनवून बघा नक्की हॉटेल टाईपच होतं. तर याच्यामध्ये मसाले वगैरे असतात तर ते आणा, कारण का आपण जर तसंच करायला गेलो ना तर एवढं टेस्टी लागत नाही, पण त्याचे जे पदार्थाचे मसाले असतात ना ते यूज केले ना खूप छान लागतं, खूप म्हणजे खूप. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि बघूया आजचा पनीर कसा होते. तर छान अशी तरी वगैरे आलेली आहे, मसाला आपला पूर्ण शिजलेला आहे. तर मग आता बारीक केला आहे गॅसनी आणि त्याच्यामध्ये कृष्णाचं कृष्णा प्रोडक्ट आहेत ना त्यांचं पनीर यूज केलं मी, कृष्णाचं. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता.
दिवस झाले आपले ब्लॉगसुद्धा येत नव्हते, कारण का मी माहेरी गेली होती आणि तिकडं काय व्हायचं माहिती आहे का, नेटवर्क प्रॉब्लेम म्हणजे यायचंच. एखादं जर आपण अपलोड वगैरे आपल्याला करायचे असेल ना व्हिडिओ, तर नेट असा म्हणजे बोलतात ना स्लो चालायचं, त्यामुळे मग ते पूर्ण त्यात एक तास दोन तास त्यातच बसायला लागायचं, डाउनलोड झाले काय एडिट करायला परत, कारण का कोणते व्हिडिओ एडिट म्हणजे ते मॉनिटायझेशन असतं ते ऑन करायला लागतं आणि जर ते ऑन केलं नाही तर मग ॲडचे पैसे वगैरे जमा होत नाही, म्हणजे असं प्रॉब्लेम येतं. त्यामुळे मग चॅनल म्हणजे तिकडे गेल्यानंतर मी व्हिडिओज अपलोड केला नाही. पण हां तिकडं म्हणजे मी माझं माहेर कोकण आहे आणि ज्या काही व्हिडिओ असतील त्या मी इकडं आल्यानंतर अपलोड केल्यात, त्यामुळे कालपर्यंत आपले व्हिडिओ अपलोड झालेले आहेत कोकणातल्या. तर नक्की सर्वांनी बघा समुद्र आमचा समुद्र. परत मी जंजिरा किल्ल्यामध्ये गेली होती आणि बऱ्याचशा अशा करामती गमती जमती अशा मी अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग गेले सातारा फिरायला, तर तो एक प्लॅनिंग अचानकच होता, तर मग त्या पण व्हिडिओ मी अपलोड केल्यात आणि खूप जणांना माझा तो लुकसुद्धा आवडलेला आहे. तर ते लुक मी बोलतात ना आत्ता चेंज केलेला आहे स्वतःमध्ये, पण खरंच सांगते आयुष्यात वाईट वेळ आली ना की माणूस सुधारतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ यावी, मी खरंच सांगते मनापासून सांगते, त्याशिवाय आपण आपला चेंज करत नाही. जोपर्यंत बोलताना ठेच लागत नाही तोपर्यंत माणसाला कळत नाही की आपण काय करावं आणि कसं वागावं आणि कसं बोलावं. तर या गोष्टी मी कायम तुम्हाला अनुभव पण माझे शेअर करत असते आणि खूप सारा सपोर्ट करा सर्वांनी. आणि व्हिडिओ माझ्या रेग्युलर येतात, short video, mini vlog, vlog, तर सर्वांनी आवडीने बघा. तुम्हाला आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा. इथे आपला पनीर मस्त असं तयार झालेला आहे, हॉटेल टाईप बरं का, अगदी हॉटेल टाईप. आणि सुगंध तर एवढा भारी सुटला आहे की म्हणजे बोलून सोय नाही, एवढं खूप भारी असं वा सुगंध, म्हणजे वास नाही बोलतात, <laughs> सुगंध खरंच भारी आलाय. तर आता मी गॅस बंद करणार आहे, कारण का आपण मसाला मस्त शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे पनीर तर झालेला आहे, पण आपला गॅसचा पण नक्षा बदललेला आहे, त्यामुळे आता काय आपल्याला धुवायला लागणार आहे पूर्ण हा ओटा. नाहीतर मग काय होतं माहिती आहे का, आपण तसंच पुसून वगैरे ठेवलं ना ते तेलकट असतं, त्यामुळे ते डाग उठून येतात, त्यामुळे त्याला काही पाच मिनिटच लागतात धुवायला. आणि याच्यावर पण असं उडलंय का नाही तर याला मुंग्या लगेच धरतात, त्यामुळे आपल्याला पटापट आता गॅस किचन ओटा आणि थोडी भांडी निघाली तर ती पण आवरायची आहेत.
तर आता सर्व मस्तपैकी क्लीन करून घेणार आहे किचन ओटा वगैरे, कारण का ती जी म्हणजे त्यात जो समाधान आहे ना तो कशात नाही. तर म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यात आपण, मी तर ह्या गोष्टीत खूप समाधान मानते की ज्यावेळेस माझा किचन ओटा वगैरे क्लीन असते ना, माझं घर क्लीन असते ना, तर मी मला खूप भारी म्हणजे फिलिंग येते की नाही म्हणजे स्वच्छ आहे घर वगैरे. तर म्हणजे बोलतात ना, ज्याच्यात आपल्याला आनंद त्या गोष्टी आपण कराव्या आणि दुसऱ्यांसाठी नाही तर आपण स्वतःसाठी. ज्यावेळेस आपण सकाळी उठून चहा बनवायला येतो किचनमध्ये, त्यावेळेस जर आपला किचन स्वच्छ असेल तर एवढं भारी वाटतं ना, आणि आपण आपली सुरुवात तिथून खरंच खूप छान होते. जर पसारा ठेवून आपण तसंच घाणेरडं पण असं ठेवून जर आपण झोपत असू किचनमध्ये, तर सकाळी उठल्यानंतर आपली चिडचिड होणार आणि पूर्ण दिवससुद्धा आपला खराब जातो. तर अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात त्या आपण फॉलो केलं पाहिजे, कारण का मी तर एक हाऊसवाईफ आहे आणि घरातच असते, पण बोलतात सहज बोलणारं बोलून जातं, काय घरातच असते, घरात काही कामं असतात. तर माझे आहोसुद्धा मला कधी कधी बोलतात, काय गं घरातच असतेस, तुला काही कामं. पण खरंच जो करतं ना त्यांना माहिती असतं की घरामध्ये काय कामं असतात. तर फायनली ना इकडे माझं झालेलं आहे क्लीन एकदम. आणि कधीही कोणीही घरात आलं ना तर त्याला खरंच एवढं घर क्लीन दिसतं ना, आणि त्याच्यामुळे खरंच जे आपल्याला पण भारी वाटतं की नाही आपण घर आपलं स्वच्छ ठेवतो. आणि फायनली पनीर झालेलं आहे. तर फायनली आपलं पनीर टिक्का तयार झालेला आहे.
कमेंट पण करा की माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात की नाही याच्यासाठी. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि खूप खूप सपोर्ट करा आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.